लाल लाल लुगड्याला ग आई तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग आई तुझा हिरवा पदर ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग आई तुझा हिरवा पदर ग. हिरव्या पदराला ग आई तुझी जरीची किनार ग, जरीची किनार ग, जरीची किनार ग आई तुझी जरीची किनार ग, जरीची किनार ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग आंबा तुझा हिरवा पदर ग. हिरव्या पदराला ग आई तुझी चांदीची झालर ग, चांदीची झालर ग, चांदीची झालर ग आई त्याला मोत्याची डोलार ग, मोत्याची डोलार ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग आंबा तुझा हिरवा पदर ग. हिरव्या पदराला ग आई तुझ्या मोरबाई नक्षीदार ग, मोरबाई नक्षीदार ग, मोरबाई नक्षीदार ग त्याला मोती पाणेदार ग, मोती पाणेदार ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग आंबा तुझा हिरवा पदर ग. हिरव्या पदराला ग आई तुझ्या गोंड एकशे चार ग, गोंड एकशे चार ग, अगं गोंड एकशे चार ग आई त्याला गोंड एकशे चार ग, गोंड एकशे चार ग. लाल लाल लुगड्याला ग आई तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग आई तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग आंबा तुझा हिरवा पदर ग, हिरवा पदर ग आंबा तुझा हिरवा पदर ग. आई राजा उदो उदो.